कोपरगाव तालुक्यातील शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन श्री गुरुविश्व 2024चे आयोजन केले आहे. दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता होणार असून सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व एडीसीसी बँकेचे डायरेक्टर विवेक भैया बिपिनदादा कोल्हे भूषविणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा सुधीरजी तांबे उपस्थित राहणार आहे. या वार्षिक स्नेहसंमेलन उत्सवासाठी सर्व पालक व शिरसगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचे आवाहन श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियमचे संस्थापक केशवराव भवर यांनी केले आहे. वार्षिक उत्सव हा भव्यदिव्य होण्यासाठी प्राचार्य दीपक चौधरी सरांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक वृंदांनी अतिशय मेहनत घेऊन सुंदर नियोजन केले आहे. याच फेब्रुवारी महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग गीतांच्या व नृत्यांच्या माध्यमातून दाखवणार असल्याचे सांगितले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अत्यंत मनमोहक व सुंदर असणार आहे. तर या भव्य दिव्य कार्यक्रम पाहण्यासाठी शिवभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियमचे संचालक स्वप्नील भवर यांनी केले आहे.